नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे पैसे हे सरकारनं तारीख निश्चित केली आणि तारीख निश्चित केल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येणार होते, याची आपण अपडेट तुम्हाला दिली होती व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न यायला लागलेत की बा आमचे पैसे आले नाहीत, काय झालं, कुठं अडकले, कुठं फसले, हे सगळे. त्यानंतर आपण काल एक व्हिडिओ दिला होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे नमो शेतकरी सन्मान महासन्मान निधी योजनेचे पैसे हे लवकरच तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. परंतु त्यावरही काही शेतकऱ्यांचे प्रश्न हे होते की बा खरोखरच येणार आहेत का, कधी येतील, काय तारीख असेल, ह्या सगळ्या गोष्टी. मित्रांनो, मला सांगावंसं वाटतंय की बा हा जो व्हिडिओ बनवण्याचा एक जो उद्देश आहे तो की बा शेतकऱ्यांना आत्ता Namo Shetkari सन्मान निधी योजनेचे पैसे येण्यास आजपासून म्हणजे 2 एप्रिल 2025 पासून येण्यास सुरुवात झाली आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचे पैसेसुद्धा यायला लागलेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की बा हे पैसे अडले काय होते, तर ते पैसे यासाठी अडले होते की बा काही बँकेचं प्रॉब्लेमच होतं, बँकेनं रिजेक्शन दिलं होतं कारण की सरकारनं ते पैसे उशिरा दिल्यामुळे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते पैसे फसून होते आणि आता ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झाली आहे. आता शेतकऱ्यांना हे पूर्ण पैसे मिळणार का, किती मिळणार, हा सगळा प्रश्न. मित्रांनो, या योजनेचे जे काही पैसे आहेत ते काही शेतकऱ्यांना 2000 मिळतील, काही शेतकऱ्यांना 6000 मिळाले असतील, काही शेतकऱ्यांना 4000 तर काही शेतकऱ्यांना 8000. आता हे कसले पैसे? बऱ्याचशा शेतकऱ्यांना मित्रांनो तुमचे काही जे पेंडिंग हप्ते होते, जे चौथा हप्ता नाही मिळाला असेल तुम्हाला, पाचवा हप्ता कदाचित या अगोदरचा नाही मिळाला असेल, तिसरा हप्ता नाही मिळाला असेल, तर ते सुद्धा हप्ते आता हे पेंडिंग हप्ते जे आहेत ते सुद्धा यावेळेला सरकारनं रुजू म्हणजे ट्रान्सफर केले किंवा सरकारनं दिले, त्यासाठी सुद्धा निधी इकडं प्रशस्त किंवा वेगळा निधी मंजूर केला होता. आणि जे रेग्युलर लाभार्थी आहेत की रेग्युलर जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक निधी होता. तर ते दोन्ही हप्ते आता एकत्र तुम्हाला जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचे हप्तेसुद्धा आले आहेत. तर तुम्हाला तुमचासुद्धा हप्ता मिळाला असेल, नाही मिळाला असेल तर निश्चितच आज किंवा उद्या तुम्हाला पूर्णपणे तुमचा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. तर अशी ही अपडेट होती छोटीशी. निश्चितच तुम्हाला हे अपडेट पटली असेलच, आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.